नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. बातमी आहे आसूडगाव पनवेल झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीच्या वतीने आझाद मैदानमध्ये म- बेमुदत आमरण उपोषण सुरू असल्याची. कळंबोली पनवेल उड्डाणपुलालगत आसूडगाव येथे दुर्गम भागातून आलेले विविध जाती धर्माचे लोक गेली अनेक वर्षापासून म्हणजे सुमारे पंचवीस वर्षापासून वास्तव्य करीत होते. पनवेल महानगरपालिकाने बेकायदेशीरपणे येथे वास्तव्य करणाऱ्या रहिवाशांच्या झोपड्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. या अन्यायाच्या विरोधात सुमारे शंभर कुटुंबांचे जीवन उद्ध्वस्त झालेले आहे आणि याच्या निषेधार्थ सात जुलै दोन हजार पंचवीसपासून आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू आहे. आज चौदा रोजी जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी पनवेल महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली. या चर्चेच्या नंतर Maharashtra Sandhya न्यूज चॅनलशी बोलताना जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे काय म्हणाले ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू. भाऊ, आजच्या मीटिंगमध्ये काय ठरलंय?
अ, हे निवेदन आम्ही पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय ॲडिशनल कमिशनर कैलास गावडे साहेब यांना आता दिलेले आहे. आपले महापालिकेचे कमिशनर अलिबागला एक पूर्वनियोजित बैठक असल्यामुळे तिथे जावं लागलं. काल संडे असताना आमची सविस्तर चर्चा झाली. आज हे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे आणि फार पॉझिटिव्ह, फार चांगली चर्चा या दोघांमध्ये झालेली आहे. कसा मार्ग काढायचा याच्यामध्ये ठरलेला आहे. मला इथे आल्याच्या नंतर आनंद वाटला की यांच्यासारखे अनेक लोकांचे घराचे प्रश्न आहेत, त्या संदर्भात त्या अनुषंगाने महानगरपालिकेने एक वर्षापूर्वी पत्र दिलेले आहे सिडकोला आणि पत्रच नाही दिलेलं आहे, बत्तीस कोटी रुपये पण दिलेले आहे की बाबा आता आमच्या मालकी जागा आमच्याकडे नाही आहेत आणि अशा सर्व विषयांसाठी आम्हाला जागा हवी आहे, म्हणून सिडकोने सांगितलेलं बत्तीस कोटी देखील देखील भरणा महानगरपालिका पनवेलने त्यांना दिलेला आहे. बरं झालं हा विषय आला. या विषय आल्याच्यामुळे आता शासनाच्या दरबारी आम्ही पूर्ण त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर जी जागेची मागणी जी केलेली आहे ती कशी पनवेल महानगरपालिकेला मिळेल आणि लवकरात लवकर यांच्या सर्वांबरोबर इतरांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत घरांचे त्यांचाही मार्ग कसा म्हणजे मार्ग काढता येईल या अनुषंगाने आज खूप चांगली चर्चा झाली. सविस्तर पत्र महानगरपालिकेकडून उद्या डॉक्टर साहेबांना प्राप्त होणार आहे. बहुजन अधिकार महासंघाचे, राष्ट्रीय बहुजन अधिकार महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय मोहिते साहेब आणि डॉक्टरजी हे दोघंजणं उद्या या ठिकाणी राहणार आहेत. दोघंजणं पत्र इथे घेतल्या घ्यायला आले असताना देखील आझाद मैदानावरती ताईच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू राहणार आहे. आणि उद्या कमिशनर साहेब आल्याच्यानंतर जे काही पत्र वगैरे जे काही डेव्हलपमेंट होतं आहे त्या अनुषंगाने उद्या फायनल चर्चा होऊन उपोषण असं सुटणार नाही. उपोषण सोडवण्यासाठी इथून कमिशनर साहेबाला तिथे यावं लागेल, कारण आमची लेकरं बाळं सोडून लेकरं बाळं आमचे आठ दिवसापासून ताने ताने लेकरं तिथे पावसात बसले. त्यामुळे महानगरपालिकेचे कमिशनर आल्याशिवाय आमचे काय लोक काय ज्यूस काय पिणार नाही, आम्ही काय कोणत्याही कुणाकडे पिणार नाही, असं आमचं ठरलेलं आहे की आम्हाला आमचा
किंवा किंवा साहेब आले तरी चालतील ना?
नाही साहेब आले तर आनंदाची गोष्ट आहे, आमचा घरचाच माणूस आहे. कारण कमिशनर स्वतः सांगतायत की अरे मी भाऊ त्या अलिबागच्या कार्यक्रमाला तिकडे जात असलो तरी ते आहे म्हणजे मी आहे. आता एवढं एक आपल्या सबऑर्डिनेट बरोबर बद्दल बोलणं माझ्या आयुष्यातलं एक पहिला कमिशनर आहे की एवढं पॉझिटिव्हली आपल्या सहकाऱ्यांबरोबर आपल्या सबऑर्डिनेटबरोबर बोलतो, म्हणजे कितीही पनवेल महानगरपालिका प्रॉम्प्ट आणि प्रॉपरली प्लॅन करून विकास या शहराचा करत आहे हे बघितल्यानंतर मला फार आनंद झाला. आणि त्याच पद्धतीने मंत्रालयामध्ये जे काही वरिष्ठ मंडळी ज्यांच्याबरोबर आम्ही बसतो उठतो त्यांना पण मी महानगरपालिकेबद्दल असाच संदेश, अशीच सूचना त्यांना देणार आहे. आणि या ठिकाणी आपण निवेदन स्वीकारलं, चांगली सखोल चर्चा केली, आमचे जे काही प्रश्न होते आमच्या ताईच्या नेतृत्वाखाली आपण ते मान्य केलं, याबद्दल मी सर्वांच्या वतीने आणि ह्या जो बहुजन समाज आहे, हे जे डोंबारी लोक आहेत, हे जे बौद्ध समाज आहेत, मातंग समाज आहेत, याच्यामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत, त्या सर्वांच्या वतीने मी पनवेल महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि चर्चा नाईंटी नाईन पर्सेंट यशस्वी झाली आहे असं मला सांगायला काही हरकत नाही. फक्त उद्या ते एक पत्र घेणं आहे आणि कमिशनर साहेब तिथे येणं आहे ऑल the way, तरच आम्ही तिकडून उठणार आहोत असं सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी तुमच्याकडे विनंती करतो, म्हणजे त्याबद्दल तुम्ही तिकडे त्यांना सांगा.
हो, प्रश्न बरोबर.
नमस्कार, धन्यवाद. आणि चर्चा यशस्वी झाल्यावर सर्वांनी टाळ्याच्या गडगडामध्ये या सर्व अधिकाऱ्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, मनापासून आभार मानला पाहिजे.
पण सिडकोला तुम्ही काही जाब विचारणार आहात की नाही?
नक्की विचारणार.
सिडकोला जाब विचारणार नाही, कारण सिडको आमचाच आहे, जाब काय विचारायचा आहे. आम्ही जाऊन फक्त सांगणार की असा असा विषय आहे आणि अनेक लोकांचे घरांचे प्रश्न प्रलंबित आहेत, या विषयासाठी सर्व भरणा दिलेला आहे. तर उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याशी बोलून सिडकोचे जे आहेत अधिकारी, सी ओ त्यांच्याकडे पटकन बसून हा विषय मार्गी लावणार आहे. जाब कशाला विचारायचा आहे? आमच्या लोकांना जाब आम्ही विचारत नाही, आमच्या लोकांना विनंती करतो आणि आमचे लोक ज्या ज्या चेअरवरती बसलेले आहेत त्यांना सहानुभूती आहे समाजाबद्दल, आणि या शासनामध्ये आम्ही असेच लोक बसवलेले आहेत की ज्यांना नागरिकांबद्दल, लोकांबद्दल, गरिबांबद्दल तळमळ आहेत, असेच अधिकारी आम्ही बसवलेले आहेत. म्हणून जाब नाही विचारणार आम्ही. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आम्ही ते इमिजिएटली करून घेणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
आसूडगाव झोपडपट्टी धारकांचा चिघळलेला प्रश्न आता जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोलून कसा सोडवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा.